नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगमधून. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कॉर्नचा पराठा. कारण काय होतं आहे, पावसाळा सुरू झाला आणि कॉर्न आता पटपट बाजारात येतात, ते फार कोवळे असतात आणि मग त्या कॉर्नच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्याला पाहता येईल. हा नाश्ता कम जेवण किंवा brunch म्हणूनही रेसिपी वापरता येईल. तर चला मग आपण किचनमध्ये जाऊया. तर आता कॉर्नचा मसाला करण्यासाठी मी हे पॅन ठेवलं आहे इथे. कॉर्न मसाल्यामध्ये आपल्याला जो पराठ्याचा मसाला करायचा आहे त्यात आपल्याला जास्त काही घालायचं नाही आहे. 3 मक्याची कणसं मी चांगली किसून घेतली आहे. हा बटाटा मी एक किसून घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर, ही मोहरी फक्त फोडणीसाठी. आता कॉर्नचा पराठा करताना आपण त्यात काय काय घालणार आहोत हे मी तुम्हाला सांगते. फक्त हिरवी मिरची मी बारीक करून घेतलेली आहे. ही बारीक हिरवी मिरची फक्त त्यात घालणार आहोत. कॉर्नच्या पराठ्याची कणिक भिजवताना त्यामध्ये आपण हे चिली फ्लेक्स घालणार आहोत, हे मीठ, हे हिंग, ही हळद. आता तीळ, नंतर हे फुटाण्याचं डाळं, हे जिरं, हे लसूण, लाल तिखट आणि शेंगदाणे याची मी चटणी करून घेणार आहे. ती चटणी मी तुम्हाला दाखवते. अशी चटणी मी करून घेतली कारण पराठ्याबरोबर आपण दही चटका खायला देणार आहोत आणि मसाला करू, त्यामध्ये आपण हे थोडंसं चीज टाकूया. तर वरून चीज टाकण्यापेक्षा हे असं केलं तर ते सगळ्यांच्या पोटात जाईल. चला तर मग पहिले आपण कॉर्नचा मसाला करून घेऊया. कॉर्नचा मसाल्यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट मी टाकत असते तो मोकळा होण्यासाठी, ते म्हणजे हा ओला नारळ. तर आधी मी काय करणार आहे, हा ओला नारळ जो आहे हा छान आपण थोडासा भाजून घेऊया. हा ओला नारळ थोडासा भाजून घेतला की आपण एका ताटलीत काढून घेणार आहोत आणि मग त्या ताटलीमधून हा नारळ आपण परत मक्याच्या सारणात टाकणार आहोत. का भाजून घ्यायचा, कारण जर आपला एखादा पराठा उरला तर उद्या तो खराब व्हायला नको. एखादा पराठा रात्री उरतो, पण हा ओला नारळामुळे आणि काय होतं, आपण तो पराठा भाजून पण घेणार आहोत, त्यामुळे त्याला हीट मिळते. म्हणून या ओल्या नारळातलं आता थोडंसं जे काही वाफ आहे, ओलसरपणा आहे, तो आपण काढून घेणार आहोत. आणि तो काढून घेतला की त्याला एका ताटलीत काढून मग आपण परत याला कॉर्नच्या मसाल्यामध्ये वापरणार आहोत. म्हणजे मग तो पराठा आपला खराब होणार नाही आणि कॉर्नचा मसाला पण टेस्टी लागेल. तर आता थोडं याला लाल होईस्तोवर आपल्याला भाजायचं आहे. हे भाजून घेतलं की मी कॉर्नच्या मसाल्याला फोडणी घालणार आहे.
हे खोबरं भाजून झालं की तुम्हाला दाखवते मी. खोबऱ्याचा रंग पालटलेला आहे, आपलं खोबरं भाजून झालं आहे. हे आता मी इकडे काढून घेतलं आहे आणि हे नंतर परत आपण कॉर्नच्या मसाल्यात टाकणार आहोत. आता याच्यामध्ये मी तेल टाकते थोडं. गॅस कमी केला आहे मी, थोडं तेल टाकलं, मोहरी, हिंग, हळद. ही मिरची तिखट आहे त्यामुळे हा ठेचा मी जास्त नाही टाकणार, थोडा टाकते. आणि आपण दही चटक्यात पण ते काश्मीरी मिरचीचं तिखट टाकणार आहोत. आता यामध्ये हा थोडासा कॉर्न मी घालून घेते. याला आपण परतवू. जसं खोबऱ्याचं आपण पाणी काढून टाकलं होतं तसंच आपल्याला कॉर्नचंही पाणी काढायचं आहे. तर आणि यामध्ये मी मीठ नाही टाकलं आहे, तर खोबरं आणि कॉर्नच्या अंदाजाने मी मीठ हे टाकते. आता यात बाकीचं काहीही टाकायचं नाही, हे आपलं झालं आहे. याला फक्त थोडीशी एक वाफ आणून घ्यायची आहे. मग मी तुम्हाला कणिक कशी भिजवायची हे दाखवते. म्हणजे कणकीत मी काय काय टाकणार आहे. साधारणपणे पुरणाच्या पोळीला आपण कणिक भिजवतो ना, त्यापेक्षा थोडी घट्ट भिजवायची आणि मग ती त्याच्यामध्ये गव्हाची कणिक असल्यामुळे त्याला छान असा लोच येतो किंवा चिकणपणा येतो, तो मग आपण तो आपल्याला पराठ्यासाठी कामी येतो. आता हे झालं, याच्यामध्ये ही थोडीशी कोथिंबीर, कारण हे जे सारण आहे याला तसं काही गरज नाही आहे परत परत हे करून घ्यायची, कारण पराठ्यामध्ये टाकल्यानंतर हे सारण पुन्हा त्या पराठ्याच्या पात्यांमध्ये वाफलं जाईल, म्हणून आता तसं हे शिजलं आहे आपलं. आता याच्यावरती मी झाकण ठेवते.
आता आपण कणिक भिजवायला घेऊया. कणिक भिजवण्यासाठी आपल्याला साधारणपणे 2 पराठे करायचे आहेत, तर 2 पराठे किंवा जास्तीत जास्त 3 होतील, एवढीच आपण कणिक घ्यायची. तर मी ही कणिक 1 2 3 3 याची कणिक घेतली आहे. या कणकीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे, थोडंसं हळद टाकली आहे. हळद मीठ आपण या कणकीमध्ये टाकून घेतलं आहे. या कणकीत मोहन करण्यासाठी मी हे 1 चमचा डालडाचं तूप टाकलं आहे. आपला पराठा खस्ता होईल, वास येणार नाही पराठ्याला, म्हणून वास येऊ नये म्हणून मी ते कार्यक्रम केला आहे. बटर केलं की बटरच्या पराठ्याला दुसऱ्या दिवशी विचित्र वास यायला लागतो, पण हे जे आहे वनस्पती तूप जे आपण वापरतोय ना, त्याचे आपण वेगवेगळे पदार्थ करतो, पण ते कधी खराब होत नाही. आता हे मी यात मिसळवलं आहे. याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते की माझा पराठा छान दिसावा. आता हे झालेलं आहे सारण, गॅस बंद केला. हे आता मी भिजवून घेणार आहे अगदी मऊसूत, आणि मग तुम्हाला भिजवलेली ही कणिक दाखवणार आहे. आता आपलं हे सारण बघा चांगलं गरम गरम आहे, यातनं वाफा येत आहे. तर या सारणामध्ये मी आता हे थोडं चीज याच्यात इथेच टाकून घेते आणि थोडं चीज मी ठेवते. आता हे आपण चीज चांगलं मस्तपैकी मिसळून घेऊया. आपला कॉर्न चीज पराठा मस्तपैकी तयार झाला आहे. ही कणिक भिजवताना मी तुम्हाला सांगायचं विसरली, त्यात मी थोडेसे चिली फ्लेक्स घातले होते. हे बघा, हे इथे तुम्हाला दिसत असतील. मी तो 1 चमचा याच्यामध्ये पाणी घालायच्या आधी टाकलं आणि ते लक्षात आलं. तर आता बघा, हे एवढी अशी ही कणिक आपली भिजून तयार आहे. आता आपण असं करूया, आपण आधी पराठा लाटून घेऊया आणि मी गॅसवर तवा ठेवते, म्हणजे आपला हा थोडासा जाड गोळा पराठ्यासाठी मी घेतलाय.
पराठा खस्ता होण्यासाठी मी पराठ्याला पहिले आपण जशी तेलाची पोळी करतो त्या तेलाच्या पोळीला कसं आतून तेल लावून घेतो तसं मी हे आतून तेल लावून घेणार आहे आणि थोडी कणिक, म्हणजे हा पराठा चांगला फुलतो. खूप मोठा पराठा आपल्याला लाटायचा नाही आहे आणि खूप पातळही लाटायचा नाही, पोळीसारखाच आपल्याला तो लाटायचा आहे, पोळीपेक्षा थोडा पातळ. आता हे सारण मी याच्यावर टाकते. अगदी भरपूर सारण आपल्या या पराठ्यात भरल्या गेलं आहे. पातळी पराठ्याचं छान नरम झालेलं आहे. हा पराठा मी तव्यावर टाकते. मोठ्या तव्यावरच, मोठ्या गॅसवरच मी हे टाकलेलं आहे, कारण मला तो म्हणजे हा थोडासा जाडसर होतो पराठा, तर मग तो शेकल्या जात नाही आणि आतलं सारण मग त्याचं हे नको व्हायला, ते सारणही चांगलं खुसखुशीत व्हावं असं मला वाटतंय, म्हणून मी जरा मोठा गॅस केलेला आहे. याला मग ज्यावेळेस आपण तेल लावू त्यावेळेस आपण गॅस कमी करू. हा पराठा मी पलटवून घेतलेला आहे. आता तो एका बाजूने होईल.
आता गॅस कमी करते आणि त्या पराठ्याला होऊ देते थोडंसं, फक्त तो तव्याला चिटकायला नको म्हणून ती प्रिकॉशन आपण घ्यायची, कारण खोबरं जरी आपण भाजून घेतलं असलं तरी कॉर्नचं दूध बरेच वेळा सुटतं. थोडासा बटाटा यात आपण घालूया. मगाशी मी विसरून गेले, बटाटा उकडलेला आहे. हा बटाटा यात घालते आणि हे सारण परत मिक्स करून घेते. या सारणामध्ये थोडंसं मीठ घालते, बस. एक पराठा नुसता कॉर्न पराठा झाला, एक पराठा आपण बटाटा घालून करतोय. एकदम हे सारण कोरडं आणि मिळून येत आहे. आता हे जे इथे वर झालेलं आहे असं लालसर, त्याच्यावर आपण तेल टाकूया पराठ्यावर या आणि याला पलटवू. आता त्याला मंद आचेवर होऊन देत. कारण बटाटा मिठाच्या पाण्यात उकडवला होता मी आणि या सारणातही थोडं मीठ घातलंय. तर आता हे बघा, हे सारण छान असं चिकन होतं. फोडणीत घातलं तरी चालतं, फोडणीतच घालायला पाहिजे होता, तो विसरले मी. मी आता असं त्याला मिक्स केलं आहे. आता हे बघा, हा इकडनं सुद्धा आपला पराठा किती सुंदर झाला आहे. सगळ्या काठांनी पडतो छान असा. आता या पराठ्या याच्यामध्ये मी हे सारण भरते.
थोडा गॅस मोठा केला आहे आणि आता हा पराठा मी लाटून घेते. मस्त आपला कॉर्न पराठा तयार झाला. आता हा कॉर्न पराठा आपण एका प्लेटमध्ये काढूया. तर ही आपली प्लेट, या प्लेटमध्ये हा कॉर्न पराठा मी घालते आणि हा दुसरा कॉर्न पराठा आपण तव्यावर टाकूया. गॅस परत मोठा केला. मोठ्या गॅसवर आता हा तवा पराठा आपला होत राहील तोपर्यंत आपण हा जो पराठा आहे याच्यासोबत खायला जो दही चटका केलेला आहे तो मी तुम्हाला दाखवते. हा माझा दही चटका तयार आहे. हा कसा केला आहे ते पण मी तुम्हाला सांगितले. मी दही घेतलं, दह्यामध्ये मीठ आणि साखर विरघळवली आणि सरळ सरळ हे जे चटणीचं होतं, लसूण, डाळ, लाल मिरची, शेंगदाणे, मीठ, जिरं, हे सगळं मी मिक्सरमध्ये घातलं आणि त्याचं जाडसर, आणि हे तीळ पण घातले. म्हणजे याच्यामध्ये तीळ, डाळवं, जिरं, लसूण, लाल तिखट, शेंगदाणे आणि हे मीठ, एवढ्या सगळ्या या 5 वस्तू मी मिक्सरमध्ये घातल्या आणि त्या जाडसर वाटून घेतल्या, त्या या दह्यात टाकल्या आणि या दह्याला मोहरी आणि हिंग या 2 गोष्टींची फोडणी दिली आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी घातली. झाला माझा दही चटका तयार. हा दही चटका खायला अप्रतिम लागतो. सॉस वगैरे देण्यापेक्षा केव्हाही हा दही चटका आपण मुलांना देऊ शकतो. त्यांना थोडंसं तिखट आणि असं छान चरचरीत खायची सवय लागते. माझा हा पराठा इकडनं झालेला आहे. आता हा आपण इकडनं पण छान त्याला करून घेऊ.
मस्त. आता आपलं हे रेसिपी आपण सजवूया. हा दही चटका मी या बोलमध्ये काढून घेते. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालू. दुसराही पराठा आपला मस्त तयार झालेला आहे. गॅस मी बंद करते. हे 2 कॉर्न पराठे, हा कॉर्न पराठा आणि आपला दही चटका आजची आपली रेसिपी मस्तपैकी तयार झाली आहे. बघा, कॉर्न पराठा आणि हा दही चटका, अगदी सुंदर अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. आणि याच्यात जेवण पण होतं किंवा brunch पण होतं किंवा नाश्ता पण होतो, काहीही होऊ शकतं. धन्यवाद. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल कॉर्न पराठ्याची तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. मार्केटमध्ये आता मधुमक्का येतो आहे आणि मधुमक्क्याची रेसिपी तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी ही रेसिपी तुम्हाला दाखवली. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.